खामगाव-जालना रेल्वे मार्गासाठी राज्य शासनाचा अर्धा हिस्सा अर्थसंकल्पात मंजूर. बहुप्रतीक्षित खामगाव-जालना रेल्वे मार्गासाठी केंद्र सरकार आणि राज्य सरकार अनुकूल आहे. राज्य शासनाच्या 50% आर्थिक सहभागाबाबत केंद्रीय रेल्वे बोर्डाने राज्य शासनाला पत्र दिल्यानंतर राज्य शासनाने अंतरिम अर्थसंकल्पात 50% आर्थिक सहभाग करण्यास राज्य शासनाने अंतरिम अर्थसंकल्पात मान्यता दिली आहे. तशी घोषणा विधानसभेत उपमुख्यमंत्री अर्थमंत्री अजितदादा पवार यांनी केली आहे. खासदार प्रतापराव जाधव यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेऊन खामगाव-जालना रेल्वे मार्गासाठी चर्चा केली होती. तर खासदार प्रतापराव जाधव, आमदार संजय कुटे, आमदार संजय रायमुलकर, आमदार आकाश फुंडकर यांनी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेऊन त्यांना राज्य शासनाच्या अंतरिम अर्थसंकल्पात 50% आर्थिक सहभाग बाबतीत पत्र दिले होते. उपमुख्यमंत्री व अर्थमंत्री यांनी विधानसभेत अजित पवार यांनी बहुप्रतीक्षित खामगाव-जालना रेल्वे मार्गासाठी अंतरिम अर्थसंकल्पात 50% आर्थिक सहभाग करण्यास राज्य शासनाने अंतरिम अर्थसंकल्पात मान्यता दिली आहे. त्यामुळे बुलढाणा जिल्ह्यातील नागरिकांनी आनंद व्यक्त केला आहे. खामगाव जालना 165 किलोमीटरच्या रेल्वे मार्गासाठी 5500 करोड रुपये अंदाजे खर्च येणार आहे. रेल्वे लोक आंदोलन समितीने खामगाव व जालना रेल्वे संघर्ष समिती यांनी खामगाव-जालना रेल्वे मार्गासाठी अनेक वेळा जन आंदोलने केली आहे. बुलढाणा व जालना जिल्ह्यातील लोकप्रतिनिधींच्या पाठपुराव्याला मिळाले यश. खामगाव-जालना रेल्वे मार्गासाठी दिल्लीत मागील 15 वर्षांपासून पाठपुरावा केला आहे, तर राज्य शासन स्तरावर बुलढाणा व जालना जिल्ह्यातील लोकप्रतिनिधींनी वेळोवेळी पाठपुरावा केला. त्यामुळे आज बहुप्रतीक्षित खामगाव-जालना रेल्वे मार्गासाठी अंतरिम अर्थसंकल्पात 50% आर्थिक सहभाग करण्यास राज्य शासनाने मान्यता दिली आहे. खासदार प्रतापराव जाधव, चिखलीच्या आमदार श्वेता महाले, बुलढाणा जिल्ह्यातील लोकप्रतिनिधींनी केलेल्या पाठपुराव्याला यश मिळाले आहे.